हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा मित्रांनो नवीन व्हिडिओ असणार आहे. कारण आज आपण चाललोय तर म्हणजे माझ्या भावाचं मित्रांनो गोंधळ पाडला अलिबागमध्ये भजन आहे मित्रांनो, त्या भजनाला ना आपण आता चाललोय. तर चला मित्रांनो, थोड्या टाइम नंतर आपण निघू. आणि तिथं मित्रांनो फार म्हणजे आपली कोकणात मित्रांनो गणपतीत मित्रांनो जी परंपरा असते म्हणजे भजनाची असते की कोण कोण नाच ठेवतात, भजन ठेवतात. मित्रांनो आमच्या इथं नेहमी भजन असतंय, गेले दहा दिवस मित्रांनो भजन असते गणपतीत. तर चला व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू राहा, तिथं गेल्यानंतर डायरेक्ट भेटू. ते कसले आहेत ते
वाटताना कसले मोबाईल मध्ये चालू
कसले आहेत ते
खरं वाटतं व्हिडिओ मध्ये कसले वाटतं ते कलर
कसले आहेत
तुकडा टाकलं पुढे कुठे जाऊन टाकायला
हम्म
हे वाटतं कलर
हम्म कसला आहे तो?
प्लास्टिकच वाटतं. मोठा गजर रे तो, मोठा गजर, मोठा गजर, मोठा गजर तो मोठा.
धरोनिया हर्ष करी, धरोनिया हो धरोनिया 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 हर्ष करी, भक्तांची विघ्ने निवारी निवारी, भक्तांची विघ्ने निवारी निवारी, भक्तांची विघ्ने निवारी.
उभा रे.
धरोनिया हो धरोनिया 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 हर्ष करी, धरोनिया हर्ष करी, भक्तांची विघ्ने निवारी, भक्तांची विघ्ने निवारी, भक्तांची ऐसा गजानन महाराजा, ऐसा गजानन महाराजा, ऐसा गजानन, ऐसा गजानन, ऐसा गजानन महाराजा, ऐसा गजानन महाराजा, त्याचे चरणी आलो लागो माझा, त्याचे चरणी आलो लागो माझा, त्याच्या चरणी आलो लागो माझा, त्याच्या चरणी आलो लागो माझा. शेंदूर शमी बहुप्रिय त्याला, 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 तुळा दुर्वांचा वाहिला, तुळा दुर्वांचा वाहिला, तुळा दुर्वांचा वाहिला, तुळा दुर्वांचा वाहिला. तुळा दुर्वांचा शोभला भरोनिया, ओ भरोनिया, स्पर्श करी, भरोनिया, स्पर्श करी. भक्तांचे विघ्न निवारे, भक्तांचे विघ्न निवारे, भक्तांचे विघ्न. उंदीर असे जयाचे वहन, उंदीर असे जयाचे वहन, उंदीर असे तयाचे वहन, उंदीर असे तयाचे वहन, उंदीर
उंदीर असे. आ उंदीर असे तयाचे वाहन, उंदीर असे तयाचे वाहन,
उंदीर असे तयाचे वाहन, उंदीर असे तयाचे वाहन.
माता जडित मुकुट पूर्ण, माता जडित मुकुट पूर्ण,
माता जडिता मुकुट पूर्ण, माता जडिता मुकुट पूर्ण,
माता जडित मुकुट पूर्ण. नागयज्ञ पवित्र शुभ्र वस्त्र शोभिती साजिरे, शोभिती साजिरे,
शोभिती साजिरे, शोभिती साजिरे,
शोभिती साजिरे, शोभिती साजिरे,
शोभिती साजिरे, शोभिती साजिरे.
भाव मोदक हराभरी, भाव मोदक हराभरी,
भाव मोदक हराभरी, भाव मोदक हराभरी.
तुका भावे पूजा करी, तुका भावे पूजा करी,
तुका भावे पूजा करी, तुका भावे पूजा करी,
तुका भावे पूजा करी, करुणिया हो
तू सुख करता, तू दुःख हरता, गणपती बाप्पा मोरया. तू सुख करता, तू दुःख हरता, गणपती बाप्पा मोरया.
कायारंभी तुझीच पूजा, कायारंभी तुझीच पूजा.
कायारंभे तुझीच पूजा, कायारंभे तुझीच पूजा.
आदिनाथ तू मोरया, आदिनाथ तू मोरया.
आदिनाथ तू मोरया, आदिनाथ तू मोरया.
भक्तजनांना दर्शन घेती गणपती बाप्पा मोरया. भक्तजनांना दर्शन घेती गणपती बाप्पा मोरया.
भक्तजनांना दर्शन देशी गणपती बाप्पा मोरया. भक्तजनांना दर्शन देशी गणपती बाप्पा मोरया.
सत्यनारायणा आलो तुझ्या दर्शना पतित पावना. सत्य
नारायणा आलो तुझ्या दर्शना, पतित पावना.
मी आलो तुझ्या दर्शना पतित पावना.
मी आलो तुझ्या दर्शना, पतित पावना.
मी आलो तुझ्या दर्शना पतित पावना.
मी आलो तुझ्या दर्शना, पतित पावना.
सत्यनारायण.
सत्यनारायणा आलो तुझ्या दर्शना पतित पावना. सत्यनारायणा आलो तुझ्या दर्शना पतित पावना. सत्यनारायणा आलो तुझ्या दर्शना पतित पावना.